आता नाश्ता करायला बसल्यात. नाश्ता मी दिलाय. आपले हजार सबस्क्रायबर झालेले आहेत तेव्हा. शुभ सकाळ मित्रांनो, आम्ही चाललो आहोत महालक्ष्मी आईच्या दर्शनाला. ही आपली गाडी. सकाळचे वाजलेले आहेत सात. आता आम्ही निघणार आहेत थोड्याच वेळात. आपले कालच रात्री हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यासाठी चाललेत आईच्या दर्शनाला, महालक्ष्मीला डहाणू. चला तुमचा तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो. हा भाई पण आलेले आहेत, हे सूरज झालेले आहे. आता हार्दिकची वाट बघतात. आम्ही पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला. साडेसहा. हे धुकं एकदम खतरनाक पडलेलं आहे. आता पोचले गायत्री देवीच्या मंदिराजवळ. आम्ही गाडीवरून दर्शन घेऊन निघालो पुढे. नजारा खतरनाक झालेला आहे. पोचले वाघुलसर गणपती मंदिराच्या जवळनं पण आम्ही निघूनच गेले. गाडीवरनं दर्शन घेतला. सकाळचा सनराईज बघा किती भारी. बीचवरनं कॅप्चर केला व्हिडिओमध्ये व्हिडिओग्राफर हार्दिक राऊत. मस्त सूर्यदेवाला नमस्कार करून पुढचा प्रवास चालू केला, मस्त खतरनाकवाला. पोचले वाघोबा घाटात. वाघोबा घाटामधून मस्त व्हिडिओ एकदम. समोर सूर्य निघालेला आहे एकदम खतरनाकवाला. आपल्या बाईकचं काय जबाबच नाही. सनसनाट बुलेट चाललाय पुढे, आपण मागे थोडीशी. वाघोबा घाट म्हणजे खतरनाकच, कधी पण जा नजारा एकदम भारीच भेटणार तुम्हाला. Enjoy your road. Waghoba Ghat, Waghoba देवाचं मंदिर बघा.
हमें दिखा एक बंदर, छोटू बंदर.
माकडं पण खूप होते इकडे मस्त. खास वाघोबा घाट माकडांसाठीच ओळखला जातो.
नजारा बघा, खतरनाक एकदम वाटतं ना. व्ह्यू तर चेक करा तुम्ही, काय नजारा आहे. मग पोचलो आम्ही सूर्यनदी ब्रिजवर. ब्रिजवरनं बघा सूर्यदेवाचा नमस्कार करा तुम्ही पण, आम्ही तर केलाच. मग पोचले मनोर. मनोरचं मार्केट नव्हतं चालू, सकाळ होती ना, साडेसात वाजलेले. आज ते सव्वीस जानेवारी पण होती. इकडे बघा, सव्वीस जानेवारी निमित्त रॅली काढलेली आहे पोरांनी. सर्व असं वाटतं मोमेडियन स्कूल होती असं वाटतं मला, सर्व मोमेडियनच माणसं होती. तरी आपल्या भारतावर त्यांचं प्रेम बघून किती छान वाटते. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? रॅली काढलेली त्यांनी.
अहमदाबाद मुंबई एक्सप्रेस वे.
आम्ही पोचले अहमदाबाद मुंबई सुपर एक्स हायवेवर. हायवेला लागलं की तुम्ही काय रस्ता खतरनाक. काम तर चालूच आहे रस्त्याचा, पण रस्ता ठीकठाक होता. तर रस्त्याचा व्ह्यू पण बघा. रस्त्याला आपल्याला जाताना रायडर लोक तर दिसणारच. आज सव्वीस जानेवारी आहे त्या. हा पुढे हत्ती चाललेला आहे आपला आणि मागे लॉर्ड स्प्लेंडर. मस्त नजारा बघत चाललेलो एकदम खतरनाक. सूरजने मग व्हिडिओ काढत घेतलेली, काढल्यात का काय माहीत. इथे काहीतरी मॅटर झालेला बाईक रेसरचा. हे बघा सुझुकीवाला काय त्याने गाडी. चारोटी टोल नाक्यावर इकडे सर्व बाईक रायडर होते इकडे उभे सर्व. सुपर बाईक
कुठेतरी निघाले त्याने एवढी ना. हा रॅली असेल त्यांची आज.
जी कधी बघितली नाही त्या पण बाईक बघितली आम्ही. थांबलेलो पाच मिनटं. बाईक बघा कशा, R one five, K T M Duke, ही ती बुलेट चाललेले तिकडे.
चारोटी टोल नाक्यावर थांबलेले आहेत आम्ही. इकडे सर्व रायडर पण जमलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आम्ही थांबलेलो आहोत चारोटी नाक्यावर.
मला माहिती होतं तो आला तर.
इकडे सर्व रायडर पण जमलेले आहेत, बघू शकतात. हे हार्दिक भाऊ, मुन्नाभाई, बाल्या.
हे टरफल विकायला आहे तिकडे.
आम्ही पोचले महालक्ष्मी. सर्व दुकान वगैरे चालू होती, सकाळ होती, ओपन व्हायला सुरुवात झालेली. हा रोटी घेण्यासाठी आग्रह करताना पब्लिक, दुकानदार. आम्ही इकडनं हा रोटी घेतली. मंदिर चाललेले आहेत दर्शन घेण्यासाठी आईचं. मंदिरातला थोडासा नजारा. मोबाईल अलाउड नाही मिळत, पण व्हिडिओ काढलाय आपण. झुंबर बघा किती छान वाटते. मग बाहेरचा नजारा बघा. आईचं दर्शन घेतलं, मन एकदम प्रसन्न होऊन गेलं, खतरनाक. दोन तीन व्हिडिओ काढलेत अशाच साध्या सिंपल. आपल्याला काही जास्त काही एडिटिंग वगैरे जमत नाही, जशी व्हिडिओ असेल तशी टाकून देतात. मग आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर गर्दी.
आता नाश्ता करायला बसल्यात. नाश्ता मी दिलाय. आपले हजार सबस्क्रायबर झालेले आहेत तेव्हा.
आम्ही असेच एक व्हिडिओ काढलेली मोबाईल घेऊन राईडची, खतरनाक व्ह्यू आलेला. मग आम्ही गेले पाचमाड विक्रमगड गणपतीच्या मंदिरात दर्शन घ्यायला. मंदिर बघा किती छान, एकदम खतरनाक रंग पेंटिंग तर लाजवाब केलंय मंदिरावर. मंदिरात पोचलेले दर्शन घ्यायला. इकडे तर फोटो काढायला इतकी गर्दी होती काय सांगू, खूप गर्दी. मंदिरात पण झुंबर एक नंबर लावलेलं, काय सांगणार, खतरनाक. एक व्हिडिओ काढलेली मी लहानशी मस्त अशी. मंदिराबाहेरील नजारा बघा, खूपच छान होता. मंदिर तर बघूनच. बाहेर बघा, अजून ते काम इकडे चालू आहे.
मंदिराच्या बाहेर असं हे होता, जुन्या काळातील आठवण आले. पहिला विहिरीवर जाऊन पाणी काढायचे, इथे होतं तसं. इकडे मंदिराच्या बाहेर ससे, पक्षी वगैरे खूप आहेत. पोपट वगैरे पण खूप आहेत. हे बघा पोपट. मंदिरावर किल्ला टाईप जसं बनवलेलं आहे मंदिराच्या बाहेर. इथून नजारा बघा मंदिराचा, मस्त वाटतो ना व्ह्यू, एकदम भारी. एवढाच आमचा ब्लॉग संपवतो. Like, share.